राज्यामध्ये सुडाचं राजकारण करण्याची पद्धत भाजपनं सुरू केली असं संजय राऊतांनी म्हटलंय आम्ही विरोधकांशी कायमच प्रेमानं वागलो आहोत विरोधकांशी कसं वागावं वा हे बाळासाहेब ठाकरे यांनी शिकवलं राज्यातील महत्वाचे पक्ष फुटले तर काही फोडले असं म्हणत संजय राऊतांनी ही टीका केली आणि आम्ही कामात जरूर सहकार्य करू असे म्हटलंय तर महाराष्ट्राला जर पुढे न्यायचं असेल तर मागच्या पाच सात वर्षामध्ये जे सुडाचं राजकारण या राज्यामध्ये केलं त्याची सुरुवात आम्ही केली नाही महाराष्ट्रात सुडाचं राजकारण करण्याची सुरुवात ही भारतीय जनता पक्षाकडून झाली ईडी सी बी आय पोलीस यांचा वापर आम्ही कधीच केला नाही विरोधकांशी आम्ही कायम प्रेमानं वागलो बाळासाहेब ठाकरे असतील हिंदू सम्राट किंवा यशवंतराव चव्हाणांचा वारसा या महाराष्ट्राला लाभलेला आहे विरोधकांशी कसं वागावं हे आम्हाला चांगलं माहिती आहे पण ही सुरुवात या राज्यामध्ये झाली सुडाच्या राजकारणाची यंत्रणांचा गैरवापर करून विरोधकांना नामोहरम करण्याची विरोधकांच्या कुटुंबापर्यंत पोहोचण्याची त्यांना तुरुंगात सडवण्याची ही परंपरा केंद्रात आणि राज्यामध्ये भारतीय जनता पक्षानं सुरू केली आणि त्यामुळेच अनेक पक्ष फुटले त्याच दबावापोटी या राज्यातले महाराष्ट्रातले अनेक महत्त्वाचे पक्ष फुटले आणि फोडण्यात फु� आले